नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राजेश डवरे, कीटकशास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र करडा वाशिम तथा तांत्रिक समन्वयक कृषी महाविद्यालय रिसोड. सर्वप्रथम आपणा सर्व श्रोत्यांचं, शेतकरी बंधूंचं हार्दिक स्वागत करतो. बंधूंनो, कृषी क्रांतीचे जे प्रणेते आहेत स्वर्गीय भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती दिनानिमित्त डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या क्रीडांगणावर दिनांक सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दरम्यान भव्य कृषी प्रदर्शनी, ज्याला आम्ही ॲग्रोटेक दोन हजार तेवीस म्हणतो, तिचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनाच्या संदर्भामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरदरावजी गडाख साहेब यांच्या हस्ते किंवा यांच्या नेतृत्वामध्ये या इव्हेंटचं आयोजन करण्यात आलेलं असून डॉक्टर धनराज उंदीरवाडे साहेब, संचालक विस्तार शिक्षण, तथा डॉक्टर विलास खर्चे साहेब जे डायरेक्टर ऑफ रिसर्च आहेत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठांचे, यांच्या नेतृत्वात आणि समन्वयातून ही भव्य मोठ्या प्रमाणाचं ॲग्रोटेक दोन हजार तेवीसचं आयोजन दिनांक सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दरम्यान डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या क्रीडांगणावर करण्यात आलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, आपण सर्व या ॲग्रोटेक करता निमंत्रित आहात. हे जे आयोजन करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या बरोबर महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग अकोला आणि आत्मा अकोला यांचा सुद्धा मोठा सहभाग आहे. त्यांच्या समन्वयातूनच ही प्रदर्शनी आयोजित करण्यात आलेली आहे. शेतकरी बंधूंनो, केवळ विदर्भात नाही तर राज्यामधील इतर जे काही युवक आहेत, शेतकरी आहेत, ग्रामीण युवती आहेत, विस्तार कर्मचारी आहे, एकंदर सर्वांकरता ही प्रदर्शनी जी आहे आकर्षण ठरणार असून डॉक्टर शरद गडाख साहेब जे कुलगुरू आहेत डॉक्टर पंजाबराव देशमुख विद्यापीठाचे, याच्या मार्गदर्शनाखाली चार मोठे डोम तयार करण्यात आलेले असून जवळपास चारशेहून अधिक स्टॉल या ॲग्रोटेकमध्ये उभारण्यात आलेले आहेत. आणि याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग, जैविक शेती मिशन, महाबीज, कृषी विज्ञान केंद्र, कृषी विद्यापीठ, कृषी महाविद्यालय या व्यतिरिक्त मल्टीनॅशनल कंपन्या, चांगले उद्योजक, चांगले प्रगत शेतकरी यांच्या माध्यमातून, या व्यतिरिक्त महिला शेतकरी बचत गट, स्वयंसहायता बचत गट यांच्या माध्यमातून आणि इतर सर्व अनेक सहभागी सहभागी यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या प्रदर्शनीमध्ये तंत्रज्ञानाचे स्टॉल्स आयोजित केलेले असून, ज्याला आम्ही असं म्हणतो की डोळ्याने पाहणे आणि करून शिकणे, learning by doing and seeing by believing, या तत्वावर या प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, जवळपास ही जी वेळ आहे या प्रदर्शनीची सकाळी दहा ते सायंकाळी सहा. पुन्हा सांगेल की ही प्रदर्शनी सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हिचं उद्घाटन होणार आहे आणि सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत ही जी प्रदर्शनी आहे सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सर्व शेतकरी बंधूंकरता खुली आहे. या तीन दिवसीय राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनीचं यशस्वी आयोजन करण्यासाठी कृषी विभाग, त्याचबरोबर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आणि इतर अनेक जे सहभागी आहेत, जिल्हाधिकारी अकोला, कृषी सहसंचालक अमरावती किसनरावजी मुळे साहेब आणि अनेक लोक याच्यामध्ये आणि अनेक संस्था याच्यामध्ये कार्यरत आहेत. या सगळ्या कृषी प्रदर्शनीचं जे जे आहे आयोजन हे सर्व सन्माननीय पदाधिकारी, मंत्रीगण, त्यानंतर महाराष्ट्र शासनाचे विविध अधिकारी हे सुद्धा यांना भेटी आणि देणार आहेत आणि यांना या व्यतिरिक्त चांगल्या प्रगतिशील शेतकऱ्यांच्या संदर्भामधले चर्चासत्र वेळोवेळी तिथं आयोजित होणार आहेत. तर मी राजेश डवरे, कीटकशास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र करडा वाशिम, एक फ्रंटलाईन एक्सटेन्शन वर्कर म्हणून किंवा फ्रंटलाईन एक्सटेन्शन सायंटिस्ट म्हणून आपणा सर्वांना विनंती करेन, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन आत्मा यांच्या वतीनं की दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये या प्रदर्शनीला भेट देऊन आपल्या ज्या कृषी तंत्रज्ञानाच्या आगामी नवीन दिशा आहेत त्या आपण पाहून, अनुभवून, शिकून याचा योग्य पद्धतीने अंगीकार करावा आणि एकंदरच कृषी क्षेत्रामध्ये उन्नत प्रगती करता सर्वांनी सहकार्य करावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद. नमस्कार.